ढवळ्या झाला. या आमच्या ओबीसीच्या या 375 गरीब जमाती आहेत, त्यामध्ये तेली, माळी, साळी, कुस्ती, कुंभार, धनगर, रामोशी ही सगळी मंडळी जी आहे ही गाव कुसाबाहेरची मंडळी आहे. यांच्या मुलाबाळांच्या भविष्याचं आरक्षण जे आहे, भविष्याचा घास काढून घेण्याचा कार्यक्रम या उभ्या महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्याच्या विरुद्ध जे आहे, त्याच्या विरुद्ध या महाराष्ट्रामध्ये कुणी आवाज उठवला असेल तर प्रकाशआण्णा शेंडगेंनी या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. तुम्ही जरांगेंचं पाहिलं असेल, जरांगेंनी कुणाला सोडलं नाही, पण प्रकाशआण्णा शेंडगेवरती बोलायची हिंमत त्यांची झाली नाही. मी बघितलं असेल ना तुम्ही सगळ्यांनी, जरांगेची बातमी. भुजबळ साहेबांना टार्गेट केलं, त्यांना नाही नाही ते त्यांच्या कुटुंबावर सगळ्यावरती हल्ले हल्ले केले. फडणवीसवर हल्ला झाला, अजितदादावरती हल्ला झाला, मुख्यमंत्र्यावर हल्ला झाला आणि नारायण राणेवर सुद्धा हल्ला झाला. तो कदम जो आहे, गुहागरचे कदम, त्यांच्यावर सुद्धा हल्ले झाले, परंतु माझ्यावर हल्ला करायचा झालं नाही. तुम्ही बघितलं असेल, कारण का तर माझं बोलणं होतं ते असं गुडघ्यात पेंदू असं कधी बोललो तुम्ही? मी त्यांना सांगितलं, तुम्ही भुजबळाला पाडायची भाषा करता काय? म्हणजे आमचं मराठ्यांचं मतदान एवढं आहे आणि आम्ही आता भुजबळाला पाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुमचं संख्या गणित चुकतंय. म्हणजे तुम्हाला संख्या गणित माहीत नाही आम्ही किती आहे. अरे तुम्ही 10-12% आहे, आम्ही 60% आहे. त्यामुळे आमच्यापुढे तुमचं गणित टिकाव धरू शकत नाही आणि म्हणून तुम्ही एक भुजबळ पाडाल, आम्ही तुमचे 160 पाडल्याशिवाय राहणार नाही. ही बोलायची हिंमत फक्त प्रकाश शेंडगेने या महाराष्ट्रात बोलून दाखवलेली आहे. आणि हे बोलायला पण त्याला निधड्या छातीचा माणूस लागतो.
प्रकाश अण्णा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्यांच्या सत्तेला आव्हान देण्याचं, सत्तेला स्वरूप लावण्याचं वाक्य कोणी या महाराष्ट्रात दिलं असेल तर प्रकाशआण्णा शेंडगेने दिलं. आणि म्हणून तो जो लढा त्यांचा आहे, आज त्यांनी आमदाराची घरं सोडली नाही. अहो, गोरगरिबाचं तर खूप लांब राहिला, आमदार सोडले नाही, त्यांचे कार्यकर्ते हॉटेल सोडले नाही, पक्षाची कार्यालय सोडल्या, दिवसा ढवळ्या पोलिसांच्या समोर हैदोस घातला या महाराष्ट्रामध्ये. मग गावागावात हा लढा सुरू झाला असता तर आपल्या लोकांचं काय अवस्था झाली असती? ज्या गावामध्ये कुंभाराचंही घर आहे, सुताराचंही घर आहे, तेलाची दोन चार घरं आहे, ती न्हाव्याचं एखादं घर असते, या समाजानं काय करायचं? कुणाकडे जायचं? कुणाला आधार मागायचा? आणि अशा वेळी जो आहे, अशा वेळी तो एल्गार जो आहे, तो एल्गार प्रकाशआण्णा शेंडगेने महाराष्ट्रात पुकारला आणि सगळे ओबीसीचे नेते एका व्यासपीठावर आणून त्या ठिकाणी महाएल्गार केला आणि तमाम ओबीसीचे लाखा लाखाचे, दोन दोन लाखाचे मेळावे, सगळ्या ओबीसीना आव्हान केलं, तुम्ही रस्त्यावरती या, आपल्या एकीचं बळ दाखवा तरच आपल्याला या महाराष्ट्रामध्ये गावामध्ये आपल्याला मान सन्मानानं माणूस म्हणून आपल्याला जगता येईल. नाहीतर आपल्या भविष्यातल्या पिढ्या पुन्हा ह्यांच्या गुलामगिरी म्हणून गावात राहायला लागतील. यांच्या पुढे मान वर करून चालायची हिंमत गावात आपल्या मुलाबाळाची राहणार नाही आहे. आपलं आरक्षण ते हिसकावून घेतलंच आहे नाही, पण ते आरक्षण आता परत मिळवायचं असेल, त्या आरक्षणाचं संरक्षण करायचं असेल तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक अण्णा तुम्हाला लढावीच लागेल असा निर्णय सगळ्या महाराष्ट्रातल्या ओबीसी नेत्यांनी केला, ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी केला, सांगलीतल्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी मला गळ घातली. मी त्यांना सांगत होतो की तुम्ही मी पक्ष काढलेला आहे, कारण ह्या सगळ्या उद्विग्नता पक्ष काढलेला आहे की या ठिकाणी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून ज्यांना आपण आमदार म्हणून निवडून देत होतो, ज्यांना खासदार म्हणून निवडून देत होतो, ते टाळे घेऊन मंत्रालयाला टाळे मारायला गेले, मंत्रालयाला टाळा मारला. कशासाठी? तर ह्या ओबीसीच्या आरक्षणाचा सत्यानाश करा ह्याच्यासाठी त्यांनी टाळे मारले. आणि म्हणून आता ते आमच्या मतात निवडून येत आहेत. म्हणून त्यांना सांगितलं की आता इथून पुढं एकही ओबीसी जो आहे तो तुम्हाला आता मतदान करणार नाही, कारण आम्हाला कळलंय की आमचं भविष्य कोण हिसकावून घ्यायला लागलेलं आहे, आमच्या भविष्याचं आमच्या अन्नाच्या मातीमध्ये कोण माती काढावं लागलं आहे याची आम्हाला जाणीव झालेली आहे. त्यामुळे आता तुमचे बेडगीर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं आणि आम्हाला लुटायचं सगळ्यांना. आणि ह्या जिल्हा परिषद असेल, पंचायत असेल, आमचा वाटा आहे. हे गाणं आहे, आमचा वाटा कुठं आहे हो, तुम्ही ऐकलं का नाही? अहो ह्या सत्तेतला आमचा वाटा कुठं आहे हो? दोन पिढ्या आम्ही वाटा मागतोय, वाटा मिळत नाहीये. आणि म्हणून आता ही निवडणूक जी आहे ही निवडणूक प्रकाश शेंडगे माझ्यासाठी लढवत नाहीये, तर तुमचा न्याय हक्काचा लढा जो आहे अख्ख्या महाराष्ट्राच्या ओबीसीच्या अस्मिता तो सांगलीतून मी लढत आहे. आणि म्हणून आपला खासदार जो आहे कुठल्याही परिस्थितीत आपला तिकडे गेला पाहिजे आणि तो जर खासदार तुम्ही पाठवला तर ह्या सांगली जिल्ह्याचे तुम्ही एक खासदार दिला ओबीसीला तर तुम्हाला 4 आमदार देण्याचा शब्द हा प्रकाश शेंडगे तुम्हाला या ठिकाणी देतो. कुठले 4 मतदारसंघ, कुठले 4 आमदार? तुम्हाला माहिती आहे, जत मी निवडून येऊ शकतो ना, किंवा मी ज्याला सांगितलं निवडून येऊ शकतात ते. कवठेमहांकाळ, तासगाव बापूंचा मतदारसंघ, ओबीसीचा मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी खानापूर आटपाडी आहे, त्या ठिकाणी गोपीचंद 3 वेळा लढलेला आहे. परंतु हे गणित आम्हाला जमलं नाही, कारण आम्ही फक्त धनगरांचे नेता होतो, आम्हाला ओबीसीचे नेते होता आलं नाही. परंतु आता आम्ही ओबीसीचे नेते झालोय. सगळ्या ओबीसी आता सगळ्या ओबीसी आपल्यासोबत आहेत आता. आणि मी आपल्याला विनंती करेन की या गावकसामध्ये, गावगाड्यामध्ये ओबीसीना सोबत घेऊन तेली, साळी, माळी, कोष्टी, कुमार, धनगर, वडार, रामोशी सगळी एकत्र आली चावडीवर.
तेव्हापासून ह्यांचा सरपंच पण या महाराष्ट्रात होत नाही. आमदारकी लय लांब राहिली, खासदारकी तर विचार सोडून द्या. हे गणित जे आहे, हे लोकशाहीचं गणित जे आहे, ती साधी सोपी लढाई सुद्धा आम्हाला लढता आली नाही. कारण का हा कोळ्याचा, ह्यो न्हाव्याचा, ह्यो धनगराचा, ह्यो वडराचा आहे, ते रामोशाचा आहे, आपल्यामध्ये छपलं पाडण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि म्हणून ह्याला गेली 75 वर्षे आपल्या हक्काची सत्तेची मलाई जी आहे ती त्यांनी वरवाडून खाल्ली. आणि म्हणून ह्या सत्तेवरती आपला अधिकार आहे. 4 आमदार तुमचे यावेळी येतील. जिल्हा परिषद सांगलीची हे तुमच्या हातामध्ये मी देणार आहे. सांगली कुपवाडची महानगरपालिका असू द्या, सगळ्या नगरपालिका असू द्या, ह्या सगळ्या तुमच्या हातात मी दिल्याशिवाय राहणार नाही. ह्या जिल्ह्याचं सगळं राजकीय गणित, सगळा खजिना जो ह्या जिल्ह्याचा जो आहे तो तुमच्या हातात दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा शब्द या ठिकाणी द्यायला मी आलेलो आहे. आणि म्हणून ही लढाई जी आहे ही लढाई प्रकाश शेंडगेची नाही आहे, ही लढाई शेंडगे कुटुंबाची पण नाही आहे. आम्ही शेंडगे कुटुंबाने काय केलं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. या ठिकाणी आमच्या तुमच्या गावाला पाणी जे तुम्ही पिताय ते शेंडगे बापूंनी जे टाकी इथं आहे का टाकी, ती टाकी शेंडगे बापूंनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुमच्या गावाचा सोडवलेला आहे. त्यामुळे आम्ही काय काम करू शकतो काय नाही करतो हे आता सांगायची आवश्यकता नाही आहे. देवस्थानचा विकास, बिरोबा देवस्थान तुम्हाला माहीत आहे, बिरोबा देवस्थान कसं होतं, गुडघ्यानं आत जायला लागायचं आणि गुडघ्यानंच मागं असं रांगत यायला लागायचं. अजून तरुण पिढीला माहीत नाही ते देऊळ कसं होतं ते.
हायस्कूलला नाव बापूंचंच आहे आपलं.
या ठिकाणी हायस्कूल म्हणजे शिक्षणाची गंगा सुद्धा ह्या गावामध्ये शेंडगेने आणलेली आहे. म्हणून शेंडगे आणि घोरपडीचं नातं जे आहे ते 2 पिढ्यांचं नातं आहे. मी काही आता नवीन नाही तुम्हाला. म्हणून या ठिकाणी या सांगली जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न तर आहेच आहे, परंतु या ठिकाणी आपला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं NTचं आरक्षण जे आहे, या आरक्षणावरती शेंडगे बापूंनी घाम घाम गाळून जीव धोक्यात घालून त्यांनी आरक्षण दिलेलं आहे. आपली मुलं या ठिकाणी त्या ठिकाणी इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, वकील झाले, कोण PSI झाला आहे, कोण तलाठी झाला आहे, कोण कलेक्टर झाला आहे, कोण IAS झाला आहे. त्या आरक्षणावरती घाला आता ह्या मंडळीने घातलेला आहे. ते म्हणतात हे बोगस आरक्षण आहे ना, कुठलाही सर्वेक्षण झालेलं आहे, त्यांना कुठला आयोग नेमलेला नाही. आणि शेंडगे बापूंनी हे सांगलीला मेळावा घेऊन त्या ठिकाणी लाखांचा मेळावा घेतला आणि सरकार दडपण आणून हे आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे हे आरक्षण रद्द केलं गेलं पाहिजे. म्हणून बाळासाहेब सराटे नावाच्या एका पापी माणसानं हे आरक्षण या ठिकाणी तिथं घाला, या ठिकाणी हायकोर्टमध्ये दावा घातलेला आहे. ती लढाई सुद्धा मी लढत आहे. या OBCच्या सगळ्या अस्मितेची लढाई मी लढत आहे. आणि त्यामुळे ही लढाई माझी नाही, ही लढाई तुमची आहे, आपल्या मुलाबाळांची भविष्याची आहे. ह्या सांगली जिल्ह्याचं भविष्य आपल्या हातात आणायचं असेल, तुमच्या मुलाबाळांच्या हातात द्यायचं असेल तर ही निवडणूक आपल्याला जिंकावीच लागेल. आता 3-3 प्रस्तावित समोर उभा आहेत, 3-3 पाटील आहेत, काय काळजी करायची आवश्यकता नाही, त्यांचं विभाजन ठरवलेलं आहे. फक्त आपलं तेवढं वळवे झालं पाहिजे.
आपलं तेवढं वन वे करून घ्या. या गावचे आपले पै पाहुणे असतील, लेकी बाळी असतील, सुना असतील, त्या सगळ्यांना कामाला लावा. आणि आपल्या हातामध्ये एक आता ह्या आधुनिक जगात एक महत्त्वाचं अस्त्र आपल्या हातात आलेलं आहे, ते म्हणजे मोबाईलचं व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया. रोज पाच पाच मेसेज पाठवा बसून, काय त्याला काय जास्त मेहनत लागत नाही. नाही तर बापूच्या वेळी आम्ही इथून घेऊन घोरपडीत यायचे, कुणाच्या घरात चूल पेटत नाही, चल बाबा माझ्या संघ आणि गोदीमध्ये त्याला हमाली करायला लावत होते. या घोरपडीमधले अनेक कामगार जे आहेत, अनेक संसार फुलवण्याचं काम या ठिकाणी शेंडगे कुटुंबाने केलेलं आहे. आणि त्यामुळं मी तुम्हाला आणखीन जास्त काय सांगायची आवश्यकता नाही. समजने वाले को इशारा काफी है. पुढची सत्ता आपलीच आहे, सगळ्या ओबीसीना सोबत घ्यायचं आहे आणि सांगलीची लोकसभा जिंकायची आहे, सांगलीचे विधानसभा सुद्धा जे आहे ते आपल्याला जिंकायचे आहे. आणि त्यानंतरचा सगळ्या लढाया ज्या राजकीय लढाया त्या आपल्या लढायच्या आहेत, फार सोप्या लढाया, जास्त अवघड लढाई नाही आहे ती. ती काय तलवार घेऊन कुठे जायचं नाही रणांगणात लढायला. ते फक्त काय आपलं जे EVM machine त्याचं बटन आपल्या माणूस ओळखायचा, त्याचं चिन्ह ओळखायचं आणि फटक्यात बटन दाबायचं. एवढी सोपी लढाई ती आहे. या इतर कुठली लढाई एवढी सोपी नाही. तुमचा नेता तुम्ही आणा, माझ्यासाठी काही मला काय आवश्यकता नाही, खासदारकी आमदार तुम्हाला माहिती आहे सगळं, पण तरीसुद्धा या उन्हातान्हात मी का फिरतोय, तर तुमचं हे जे आहे, तुमची हक्काची भाकरी जी आहे, या सांगली जिल्ह्याचा जो काही या ठिकाणी खजिना आहे सांगली जिल्ह्यात, तर तुमच्या हातात देण्यासाठी मी आलेलो आहे. आणि म्हणून ही लढाई जी आहे, ही लढाई माझी नसून ही लढाई तुमची, म्हणून ही लढाई लढा. आणि 7 तारखेपर्यंत या सगळ्या व्हॉट्सअप आणि याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना गाठा, विचार पसरवा की ही अस्तित्वाची लढाई, ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई, धनगरांच्या अस्तित्वाची लढाई, मेंढपाळाची लढाई, त्या तेल्याची लढाई, घिसाड्याची लढाई, बेलदाराची लढाई, या सगळी लढाई जी आहे ती लढाई अख्ख्या महाराष्ट्राची लढाई ही सांगलीमध्ये लढली जात आहे. आणि म्हणून सांगलीची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपल्याला त्यामुळे विनंती करतो की 7 मेला आता चिन्ह सुद्धा आपल्याला चांगलं आलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चिन्ह काय, काय चिन्ह माझं माहिती आहे? ऑटो रिक्षा, म्हणजे गरिबांचं वाहन आहे. त्यामुळं काय लक्षात राहतं असं बी काय नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण ऑटो रिक्षाला या ठिकाणी आपण त्या बटन दाबा आणि आपली लढाई आपण जिंका आणि पूर्ण सांगली जिल्ह्याची सत्ता आपल्या हातात घ्या. एवढंच आव्हान आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय मल्हार, जय भीम.